आई, काय करून राहिली तू? बाई, मी डेकोरेशन करून राहिली. आज आपल्या घरी हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे ना, तर डेकोरेशन करून राहिले. जाय बरं तू मामाच्या घरी जाय आणि मामीला बोलावून आण, आई बोलावते म्हणा. आई, मग परवली आणू काय? हो, त्याली आण ना. हा, त्याला कोण बाईन घरी, मामा थोडी आहे. हा, मामा कामाला गेले, मामीचा एकटी. जाय बरं पटकन जाय ना, मामीला बोलावून आण, तयारी करून ये म्हणा घरी. थोडीशी मला मदत करू लागन. जाय बरं पटकन जाय, उशीर होऊन राहिला पहिलेच. हा, 6 वाजता सांगितलं बायाले, येऊन जाईन 6 वाजता. आणि इकडे तयारीच वाची राहीन माई. डेकोरेशन करणं अजून मग साडी वाडी घालणं, हा टाइमच लागते, त्याच्यानं जाय पटकन. बरं ठीक आहे, नाही जातो जातो. अन अजून काही आणा लागते काय? आताच नको आणू, पहिले एक काम करतो, मग बाकीचे काम मग सांगन तुले. सगळ्यात पहिले तू मामाच्या घरी जाय, जाय मग पटकन. हा जातो ना.
रुपाताई, डेकोरेशन छान केलं, मस्त डेकोरेशन केलं तुम्ही.
हा काय चांगलं दिसते ना?
हो, मस्त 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 दिसते ना. अन खुर्च्या गिडच्या कुठून आणल्या ह्या?
ह्या काय शांता मावशीच्या घरून घेऊन येतो म्हटलं एकसारख्या.
हा काय चांगल्या दिसून राहिल्या.
हो त्या होत्या घरी, मग 2 कोणत्या कलरच्या आणि 3 कोणत्या कलरच्या, एकसारख्या चांगल्या पाहिजे, लहान मोठ्या चांगल्या नाही दिसत, त्याच्यानं म्हटलं घेऊन येतो. होईन ना मावन ना सगळ्या जणी कमी पडन आणा लागन 2-4 खुर्च्या अजून.
माया अंदाजानं तर बहुतेक होऊन जाईन. आपण आहेच किती जणी, शांता काकूच्या घरी तिघी आणि काकूची बहीण त्या चौघी जणी, आपण दोघी, 4 आणि 2 6, आणि तिकडे मंदाताई प्रीतीताई 8, मग आहे आशा, आशा आहे आणि लताबाई 9 10 होते ना.
हो तेच म्हटलं होऊन जाईन ना, नाही तर आणतो म्हटलं 2 अजून.
नाही नाही, होते होते. आणि कमी पडन तर घरच्या ठेवून दे जा वेळेवर.
पाहा लागन, तसं करायला लागन. तसं तर म्हणा मला असं वाटते कमी नाही पडणार म्हणून. आणि याले नाही आणलं परवले?
आला ना तोही आला, राणीजवळ आहे.
तिच्याजवळ कायले दिल ना, पाळून गिळून ना ते, तिले काय पकडता येते काय? पाडून गिळून देईन त्याले खाली.
नाही नाही, राणीजवळ नाही आहे, राणीच्या आजीजवळ आहे. राणीच्या आजीले म्हटलं पकडा म्हटलं तुम्ही, मी कामं करू लागतो.
असं असं.
काय बनवा लागते मग रुपाताई नाश्त्याले?
नाश्ता काय बनव ना, मोठची उसळ. मोठ भिजू टाकली होती रात्री, तर मोठची उसळ बनवून घेऊ म्हटलं, आणि चहा.
बरं ठीक आहे ना, मी बनवून घेतो, तुम्ही करा तयारी.
बरं बनवा मग तुम्ही, मी तयारी करून घेतो पटकन.
हो करून घ्या ना तुम्ही, नाही तर त्या येऊन जाईन आणि तुमची तयारीच वाची राहीन, असं नाही झालं पाहिजे. जा मग पटकन तयारी करून घ्या.
हो. बाई रिंकू, मगानी घातली होती ते तर साडी चांगलीच होती. हा ते साडी काऊन नाही राहू दिली?
काहून नाही, हे साडी चांगली नाही दिसून राहिली काय? हा चांगली नाही दिसत काय हे साडी? काढू काय?
नाही नाही काढू नको, माया म्हणणं तसं नाही आहे. ह्या साडीले काही नाही झालं, हेही साडी चांगलीच आहे, पण याच्या पहिले घातली होती तेही साडी मस्त खुलून दिसे तुझ्या अंगावर. हेही साडी चांगलीच आहे आणि तेही साडी चांगलीच होती. फक्त विचारलं तुले का काऊन काढली बा.
काही नाही, घालाची इच्छा झाली तर घातली.
हा काय?
काढू काय मग आई? हा, घालू काय ते साडी?
राहू दे ना आता, काले काळ घाल काळ घाल करतो तू. हा, चांगलीच आहे ही साडी. चाल ना, उशीर झाला ना. हा, 6 वाजता ये जा म्हणे, 6चे 6:30 झाले. चाल ना मग, चाललो जाऊ. झाली काय वहिनीची तयारी?
हो झाली ना, वहिनीची तयारी झाली. बाबा पाहिन ना यायले लेकरायले?
हो हो, पाहते ना, सांगितलं त्याले पायजा म्हणून, तर पाहतो म्हणे, तुम्ही लवकर जा न लवकर या असे म्हणून राहिले. त्याच्यानं मी घाई करून राहिले. चाल म्हटलं पटकन, आणि तिकून आल्यावर बी स्वयंपाक बनवा लागन ना.
बरं चाल ना, दे मग वहिनीला आवाज.
हो हो. बबिता, झाली काय तयारी? आ, चाल ना, चाललो जाऊ पटकन. चाल मग निघ. रिंकू ये बाई तू बी.
हो आहे, येतो. रुपा, ह्या बाकीच्या येवाचीच आहे काय? सगळ्यात पहिले आम्ही चालू काय म्हटलं, आम्ही दोघी तिघी.
येवाचेच आहे ना मावशी, येवाचेच आहे बापा. आता त्याले तर म्हटलं होतं का 6 वाजता ये जा, कालच सांगितलं होतं ना का ह्याच टाइमवर ये जा बा. पण पहा ना, अजून तर कोणाचा येवाचा पत्ता नाही. कामं करून येते का आता स्वयंपाक बनवून येते काय माहित. नाही तर काय मग, आता राहतेच किती 10-15 मिनिटाचं काम. लवकर या आणि लवकर चाललं जा. घरी कामं राहते ना, यायची वाट पाहत बसा लागते. नाही तर काय मग, आता सकाळपासून मी कामच करून राहिले आणि दुपारपासून तर माया म्हणजे अजिबात हात रिकामा नाही आहे ना. हे करू दे, ते करू दे, खुर्च्या ठेवू दे, डेकोरेशन करू दे, हा म्हणजे किती घाई होते. आता चहा नाश्त्याचं तर बनवून ठेवलं, पण स्वयंपाक व्हायचा आहे माया. अजून बाया आल्या नाही. येईन तर मग अर्धा एक घंटा बसते. हा, आता वाजले 6, मग 7 7:30 वाजेपर्यंत बसन. मग स्वयंपाक कधी बनवून मी? 8 वाजता. 8 वाजता स्वयंपाकाला हात लागन तर 9 वाजता स्वयंपाक बनन. मग काय 10 वाजता जेवण करा काय गड्या? तू ना रुपा पहिले स्वयंपाक बनवून ठेवत जाय. हळदी कुंकूचा कार्यक्रम राहते ना, त्या दिवशी पहिलेच बनवून ठेवून द्या दुपारी. मी तर तशीच करतो, भाजी भात पहिलेच बनवून ठेवतो आणि पोळ्या काय मग जेवणाच्या वेळेस गरम गरम बनवून घ्या. आणि पीठही पहिलेच भिजून ठेवून देतो मी. मला माहित राहते हळदी कुंकूच्या दिवशी बाया अशाच करते ना, लय उशिरा येते. सांगा त्याले 6 वाजता तर येते 8 वाजता. आणि आपण इकडे मेकअप करून ना पूर्ण पावडर निघून जाते, पण बाया येत नाही. आता उद्या माया घरी आहे बाप्पा, किती वाजता येईन माया घरी काय माहित. मी तर त्याला आजच सांगून देईन कडक का लवकर ये जा बा म्हणून.
नाही तर काय मग, त्याच्यानं मग आपल्याला थांबा लागते.
बरं मावशी बसा मग तुम्ही, तोपर्यंत मी चहा नाश्त्याचं पाहून घेतो तिकडे.
माय बनवून तर ठेवलाय म्हणतो नाश्ता, बस ना.
नाश्ता गिस्ता बनवून ठेवलाय तरी पाहून घेतो म्हटलं, एक वेळा काही भूलभाल झाली असेल तर चेक करून घेतो मी. बसा ना तुम्ही, करा ना गोष्टी, तोपर्यंत येतेच ना ह्या बाकीच्या.
बरं बरं, पाय मग.
गेल्या काय गड्या सगळ्या जणी गेल्या काय? मीच राहिली वाटते मांग. चाल गड्या लवकर लवकर चालली जातो, नाही तर मलेच म्हणन काऊन आशा तुला टाइम नाही समजत काय. अमाय म्हणणं ते बरं झालं भेटल्या मले तुम्ही तर. मी म्हटलं मीच राहिली काय गड्या एकटी. गेल्या काय बाकीच्या सगळ्या जणी गेल्या?
काय माहित, माय लक्ष नाही. गेले असन ना, गेले असन. आता 6:30 झाले ना. चाल मग पटकन चाललो जाऊ. हो हो, चला चला. मला वाटलं मी एकटीच राहिली, बरं झालं तुम्ही मला भेटल्या तर. चला मग आता संग मग चाललो जाऊ. हो चाल चाल. अमाय कोण होय? शांता मावशी. दोघी तिघी जणी आहे त्या. कोण कोण होय तर? दोघी तिघी घरच्याच होय ना ते. रिंकू होय अन बबिता होईनी अन शांता मावशी, त्या तिघी जणी होय ना जाऊन राहिल्या. अमाय यायची तयारी व्हायचीच होती वाटते. चाल मग, भेटल्या आपल्याला मैत्रिणी. हो हो, चाल चाल.
काय म्हणते राधा, तब्येत गिब्येत सगळं ठीक आहे? हो काकू, तब्येत गिब्येत ठीक आहे ना, सगळं ठीक आहे. लय मोठा झाला ह्या. <laughs> मोठाही झाला. हो ना, मोठा दिसते ना. किती दिवस झाले आता, किती महिने झाले आता? काय 3.5 महिने झाले ना काकू, 3.5 महिने झाले. असं असं लक्ष देत जाय आता थंडीचं.
अव सॉक्स गिक्स तर घालून देत जाय राधा. हा टोपरं घालून दिलं त्याले ना. सॉक्स कुठं आहे म्हटलं, सॉक्स घालून देत जाय ना. लहान लेकरावर तर पहिले लक्ष ठेवा लागते.
घालून देतो प्रीती ताई, पण घाई घाईनं आली मी इकडे तर भुलून गेली. मले असं लक्षात राहिलं का ठेवले असन बा मी बॅगेत, पण इथे येऊन पाहतो तर बॅगेत आहेच नाही. म्हणजे घरीच ठेवले असन मी ना कुठं, आणि माय लक्षच नाही.
हा काय नाही, लहान लेकराले बरोबर यानं पाहा लागते हिशोबा हिशोबानं.
नाही तर काय मग, चांगल्यानं पाहत जाय बापा तुया पोराले. पाहतो ना काकू, चांगल्यानं पाहतो. बापरे, शांताबाई लय लवकर आली.
<laughs> अव या लेकराच्या ना उशीर झाला. तो म्हणते मी येतो न ते म्हणते मी येतो. कुठं आणू इथं लेकराले मस्ती कराले? त्याले म्हटलं घरीच राहा. ह्या गण्या नाही ऐकत ना. हा आता मोठा आहे तर त्यानं समजदारी नाही दाखवा काय? मी येतो आजी, मी येतो आजी. इथं काय लेकराचं काम आहे काय? ठेवलं त्याले घरी. यायले म्हटलं प्रकाशच्या बाबाले पहा म्हटलं थोडा वेळ येतो म्हटलं आम्ही लवकर.
हा काय, अन बबिता न रिंकू त्या नाही येत काय?
आल्या ना, त्याही आल्या, बाहेर आहे. या ना काकू, बसा ना इकडे. हा तुमच्यासाठी खुर्ची खाली आहे, या मग. हो हो, बसतो ना बसतो. प्रीती तर आज सगळ्यात पहिलेच आली वाटते. हो बा, काय करा, या लागते. या ना इकडे, या बसा. हो आली.
रुपा, आल्या काय सगळ्या जणी?
हो आत्या बाई, आल्या ना, सगळ्या जणी आल्या.
आल्या ना सगळ्या जणी? लाव मग हळद कुंकू लाव सगळेले अन तिळगुळ दे अन वाट मग वान. टाइम झाला ना बाई, 8 वाजून राहिले ना आता. घे मग लवकर लवकर देऊन द्या आता.
होते कलाबाई, होते म्हटलं, घाई नका करू.
होते की ते घाई नाही करत, पण आता आल्या तर देऊन द्या म्हटलं. हा गप्पा गोष्टी चालू राहते मग.
हो ते आहे ना, गप्पा गोष्टी चालू राहते. या ना बसा ना इकडे कलाबाई, या ना बसा.
बसा ना, बसा बसा तुम्ही. मा एकसारखं बसणंही बरोबर नाही आहे ना. एकदम बसूनच राहा तर कंबर दुखते आणि एकदम झोपूनच राहा तर तेही बरोबर नाही, पाठ दुखते. त्याच्यानं घुमत फिरत राहाच लागते मले. 5 मिनिट बसन तर 5 मिनिट घुमन तर 5 मिनिट झोपन, असं काम आहे माय. आणि कुठं एका ठिकाणी बसून राहू?
हो तेही आहे, म्हातारपणा तसंच होते म्हटलं.
हो नाही तर काय, वयमान झाल्यावर असेच वाक्य होते.
घे मग रुपा, आरतीचं ताट घे आणि लाव हळदी कुंकू.
हो आत्याबाई.
रुपाताई, साडी छान वाटते, मस्त दिसून राहिली साडी. हो, मी तेच विचारणार होती कोणत्या दुकानातून घेतली म्हणून. अन कितीची होई ही साडी? 2 एक हजाराची असन नाही, 2-2.5 हजाराची.
हे साडी काय 2,500ची घेतली ना, चांडक बंधू नाही काय तिथूनच घेतली.
साडीचा कलर गिलर चांगला आहे पण खरंच सांगतो, बॉर्डर डिझाईन आणि तुझ्या अंगावर तर मस्त सूट झाली.
धन्यवाद रिंकू, तारीफ केल्याबद्दल.
मंगळसूत्र नवीन बनवलं काय हो रुपा?
हो मावशी, नवीन बनवलं ना मंगळसूत्र, ह्या दिवाळीतच बनवलं.
हा काय, किती ग्रामचं आहे ते?
10 ग्रामचं आहे ना मावशी, 10 ग्रामचं बनवलं. तरक्कीवर काम आहे ना मग, रुपाचं काम तरक्कीवर आहे. हा, आणि सुनील भाऊले बिनफालतू बदनाम करते. सुनील भाऊ दारू पेते, राणीचे बाबा दारू पेते. हा, बिनफालतू बदनाम करतो तू. आणि पाय बरं, 10 ग्रामचं मंगळसूत्र बनवून दिलं तुले, कितीचं झालं असन? लावा ना तुम्हीच अंदाज लावा. भाव इथं आता 7200, 7600, 7800 असा चालू आहे ना भाव. हो, मी बनवलं तेव्हा 7200 चालू होता. हा काय चांगलं आहे ना, आता महाग आहे बाबा सोनं, आता 7800 का काही चालू आहे म्हणते, मै आई सांगत होती. हो, आता दिवसेंदिवस महंगाई वाढून राहिली तर भाव नाही वाढणार काय? भावही वाढते. भाव वाढो का काही हो तरी लोक सोनं बनवतेच म्हटलं.
अमाय बनवत नाही तर काय मग सोनं होते. हा, सोनं कधीच वाया नाही जात म्हटलं. हे आपण महागा महागाचे कपडे लत्ते नाही घ्या लागत, पण सोनं नाणं बनवून ठेवा लागते, सामोर चालून आपल्या लेकराले कामी पडन. नाही तर काय मग, आपण फ्रीज घेतो, कूलर घेतो महागा महागाचे, आणि ते काय हो बिघडले तर गेले पैसे.
हो मावशी, ते तर आहे, कोणतीच वस्तू टिकत नाही, पण आपण सोनं नाणं बनवतो ते शेवटपर्यंत राहते म्हटलं, मरेपर्यंत. अन अडी अडचणी सोनं नाणंच कामी येते. नाही तर काय मग, माझ्याजवळ होतं नाही मोठं मंगळसूत्र, तर म्हटलं ते जुनी गाठी होती माझ्याजवळ तर ते मोडली मी, आणि कानातलेही मोडले, आणि जोडजाड करून बनवून घ्या म्हटलं. काही भांडे मोडले आणि काही पैसे टाकले. चांगलं केलं ना बाई, चांगलं केलं, कोणती वस्तू एक वेळा होऊन जाते.
रुपा, देऊन दे ना मग यायले, हा वाण देऊन दे ना, उखाणं विचार आणि वाण वाटून दे.
बर लताबाई, घ्या मग म्हटलं, हा आमच्या भावाचं नाव घ्या.
बरं बरं, घेतो घेतो, मी काय भेट नाही तुमच्या भावाले, घेतो मी ना. चांदीच्या ताटाला चंदनाचा वेढा, चांदीच्या ताटाला चंदनाचा वेढा, मी आहे महेश तर रुपेशराव आहे रेढा.
घ्या ना वहिनी, तुम्ही घ्या ना उखाणा.
वेळेचे चक्र फिरते रात्रंदिवस, वेळेचे चक्र फिरते रात्रंदिवस, कधी कधी पुनव कधी दिवस, प्रकाशरावांचं नाव घेते, आज आहे हळदी कुंकवाचा दिवस.
छान उखाणा घेतलं वहिनीनं.
आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, आकाशात उडतोय पक्ष्यांचा थवा, राजेशरावांचे नाव घ्यायला उखाणं कशाला हवा.
घ्या मंदाताई, तुम्ही घ्या ना उखाणा.
मकर संक्रांतीला काळे कपडे घालण्याचा असतो ट्रेंड, काळे कपडे घालण्याचा असतो ट्रेंड. गुलाबराव माझे नुसते पती नाहीत तर ते आहेत बेस्ट फ्रेंड. शांता मावशी घ्या ना मग उखाणं, घ्या म्हटलं काकाजीचं नाव. हो हो घेतो ना, घेतो काकाजीचं नाव. सीडीवर सीडी 32 सीडी, सीडीवर सीडी 32 सीडी, शांताराम ओढते बिडी अन मी लावते काडी. <laughs> शांता काकू डायरेक्ट लावता काय काडी? मस्त उखाणं घेतलं तुम्ही. ताजमहल बांधण्यासाठी कारागीर होते कुशल, ताजमहल बांधण्यासाठी कारागीर होते कुशल, किशोररावांचं नाव घेते हळदी कुंकू करिता स्पेशल.
तिळासारखा असावा स्नेह, तिळासारखा असावा स्नेह, गुळासारखी असावी गोडी, गुळासारखी असावी गोडी, ईश्वर सुखी ठेव माझी आणि दिवाकर रावाची जोडी. देवाचे देव महादेव, देवाचे देव महादेव, पार्वती त्यांची संगिनी, पार्वती त्यांची संगिनी, पवन रावांचं नाव घेते मी त्यांची अर्धांगिनी.
वा वा मस्त मस्त, एक नंबर राधा, एक नंबर. घे बाई आशा, तूच उरली आता सगळ्यात शेवटी. मी काय ले काकू, रूपा आहे ना, रूपाताई. अमाय हो हो तुम्ही दोघी जणी आहे. अन कलाबाई तुम्हाला घ्या लागते उखाणा, तुम्ही आठवण करून घ्या.
मी काय, मी तयारच राहतो.
अच्छा अच्छा, तयारच आहे का तुम्ही? चांगली गोष्ट आहे ना मग, चांगली गोष्ट आहे. घे मग बाई आशा, घे मग उखाणा. सण पहिला मकर संक्रांतीचा, सण पहिला मकर संक्रांतीचा, मान हळदी कुंकवाचा, मान सुहासिनींचा, माझा आणि अजय रावांचा जोडा राहो 7 जन्माचा.
रुपा घे मग आता उखाणं.
बरं घेतो. पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी, पुरणपोळीला स्वाद येण्यासाठी घालतात त्यात गुळ, सुनील रावांचं नाव घेऊन वाटते तिळगुळ. घ्या घ्या कलाबाई, घ्या म्हटलं आता.
केळीचं पान टरटर फाटते, केळीचं पान टरटर फाटते, यशवंताच्या बहिणी टेबलावर नाचते.
<laughs> मस्त शोधून काढलं तुम्ही तर उखाणं.
हा बा, आता अशीच येते मले साधे सुधे, तुमच्या आणि काही येत नाही बा फॅशनेबल.
शांता काकू, रूपानं मस्त कामाची वस्तू दिली आपल्याला. हो ना, कामाची नाही तर काय, कामाचीच वस्तू दिली ना, वाया नाही जाणार. नाही हो, वाया कायले जाते? भांडे घासाची घासणी आपण काय फेकून देतो? आता आपल्यालाच कामी पडन.
माया घरी होती नाही हो भांडे घासाची घासणी, बरं झालं रुपानं दिलं तर आता घ्या नाही लागणार मले नवीन.
हा काय नाही विचार केला मी, काय देऊ काय नाही, काय देऊ काय नाही. चला म्हटलं भांडे घासाची घासणी देऊन देतो. विचार केला मी काय देऊ काय नाही, काय देऊ काय नाही. प्लास्टिकचा डब्बा घेत होते, मग म्हटलं मागच्या वर्षीच तर प्लास्टिकचा डब्बा दिला, मग काय घेऊ गड्या म्हटलं. मग अजून साबण ठेवायचा खोका पाहत होते मी, मग राहू दे म्हटलं, साबण ठेवायचा खोका तर राहतेच कोणाच्याही घरी. मग विचार केला भांडे घासाची घासणीच देतो म्हटलं. त्याच्यानं मग घेऊन आली मी.
चांगलं केलं ना बाई, चांगलं केलं.
लय उशीर झाला काय हो? किती वाजले आता? 9 वाजले ना मावशी. पाय बरं, हा 6 वाजता म्हणत होते, 9 वाजले आता. सगळ्या जणी लेटच आल्या वाटते.
मी तर पहिलेच आली बा. राधा, मी अन प्रीती आम्ही तिघी जणी सगळ्यात पहिले आलो. तुम्हीच होय लेट येणारे.
हा काय आमच्यानं लेट झाला नाही कार्यक्रम. हा काही नाही होत, होतच राहते मावशी. उद्याचं कसं काय म्हटलं, उद्या माझ्या घरी हळदी कुंकूचा कार्यक्रम आहे, तर आज लेट आल्या. कोण कोण लेट आल्या? सगळ्यात लेट तर आशा आणि मंदाताई या दोघी जणी सगळ्यात लेट आल्या. तर यायले पहिले सांगून देतो, हा आज लेट आल्या पण उद्या लेट नका ये जा. संध्याकाळी स्वयंपाक बी बनवा लागते, तर लवकर ये जा बा. ठीक आहे ना आशा ताई, येईन आम्ही लवकर येईन. हो हो येईन ना.
आज खरंच सांगतो रुपा, पण तू ना मस्त दिसून राहिली. हा असं वाटते का लय मोठ्या घरची बाई होय काय. तुझी साडी आणि ते मंगळसूत्र, हा आणि तू खरंच सांगतो ह्या साडीत तशी वाटते का लय अमीर घरची बाई होय काय.
हा काय धन्यवाद हा तारीफ केल्याबद्दल. आज आता हळदी कुंकूचा कार्यक्रम होता, त्याच्यानं थोडासा मेकअप केलं बा. आणि बाकी दिवस टाइमच नाही भेटत ना, घरी राहता आपण काय मग मेकअप करत बसतो, कामं करत राहतो आणि कामं झाले तर आराम करतो. असं तर कधीच नाही वाटत का मेकअप करा आणि नटून थटून बसा. हा टाइमच नाही ना आपल्याजवळ. हो ते तर आहे.
आजी लक्ष्मी रडून राहिली.
बरं येतो येतो, चाल घरी. थोडंसं नाही पाहिलं होतं यायच्यानं, पाठवलं याले.
चाल आजी लवकर, दादा बोलावते आण म्हणे आजीले बोलावून आईले बोलावून. रडून राहिल्या त्या दोघी जणी, भांडणं करून राहिले.
कायच्यासाठी भांडते रे, कायच्यासाठी?
पतंगसाठी आई, ते म्हणते मले दे, ते म्हणते मले दे, दोघी जणी एकमेकीले मारून राहिले.
एकच आहे काय मग? हा घरी एकच पतंग आहे काय, दुसरी नाही देता येत काय?
नाही आई, दोघी जणी म्हणते तेच पाहिजे म्हणते लालवाली पतंग.
हा काय बरं चल मग, चल मग रुपा येतो. थांबा ना मावशी, चहा घेऊन घ्या आणि जा मग. 2 मिनिट थांबा फक्त, 2 मिनिटात चहा गरम करून आणतो मी. राहू दे ना, झगडा करून राहिले म्हणते, जातो आता.
थांबून जाय ना शांता आता. आ मग काय येवाची राहिली काय तू? थांबून जाय, हाय ना शांताराम. हा पायते लेकरायले. बस बस 2 मिनिट बस, चहा पे अन जाय मग. आतापर्यंत थांबली, हा गोष्टी केल्या आणि आता जातं म्हणतं थांब थोडीशी. जाय रुपा जाय बरं पटकन चहा गरम करून आण.